नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जो व्यापारी ज्याच्या दावणीला एकही गाय नसते, पण तो व्यापारी मार्केटमध्ये शेतकऱ्याला गॅरंटी देतो की पंचवीस लिटर तीस लिटर गाई दूध देणार. बोलबच्चनगिरी करून शेतकऱ्याला गाय विकली जाते आणि शेतकऱ्याची फसवणूक केली जाते, हे शेतकऱ्याला समजतही नाही. मार्केटमध्ये शेतकऱ्याला समजत पण नाही आपली फसवणूक केली. ज्या टायमिंगला गाय घरी घेऊन येतो त्या टायमिंगला समजतं की गाई पंधरा ते वीस लिटर दूध फक्त देते आणि त्यामुळे शेतकऱ्याची फसवणूक होते. लक्षात ठेवा, ज्या टायमिंगला आपण मार्केटमध्ये गाई खरेदी करायला जातो ना, त्या टायमिंगला गाई दिसण्यावरती कधीच खरेदी करू नका. कारण तो व्यापारी ज्या व्यापाऱ्यानं कधी त्याच्या दावणीला एकही गाई पिळलेली नसते, म्हणजे त्या गाईची धार काढलेली नसते, तो व्यापारी आपल्याला गॅरंटी देतो की गाई किती दूध देणार. मग त्या व्यापाऱ्याला कसं माहीत मित्रांनो की आपण धारा काढतो, आपण गाई सांभाळतो, आपल्याला सुद्धा गॅरंटी नसते की गाई किती लिटर दूध देते, किती लिटर दूध चालणार. एखादं कालवड आपण जर आपल्या दावणीला तयार केलं तर त्याची गॅरंटीसुद्धा शेतकरी देऊ शकत नाही की ते किती लिटर दूध देऊ शकतं. मग हे व्यापारी एवढ्या गॅरंटेड कंडिशननं कसं सांगू शकतात की गाई पंचवीस ते तीस लिटर दूध देणार? आणि आपला शेतकरी त्या व्यापाऱ्यांवरती विश्वास ठेवतो आणि गाई खरेदी करतो, लाख लाख दीड दीड लाख रुपयाच्या गाई खरेदी करतो आणि घरी आणल्यानंतर समजतं की त्या गायी एकदम फेल गेलेल्या आहेत. म्हणून मित्रांनो, थोडीशी माहिती करून घेणं गाई खरेदी करताना खूप गरजेचं आहे. आणि ज्या लोकांना खरंच गुरांमधलं समजतं ना, त्याच लोकांना तुम्ही गाई खरेदी करायला घेऊन जात जावा. व्यापाऱ्यांच्या नादी लागू नका. जवळचा कितीही व्यापारी असला तरी तो त्याचा फायदा बघत असतो, शेतकऱ्याचा कधीच फायदा बघत नाही. म्हणून लक्षात ठेवा की गाई खरेदी करताना ओळखीच्या माणसाला, समजणाऱ्या माणसांना गाई खरेदी कर-, करायला घेऊन जावा, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही मार्केटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.